आजकाल फोन ही मोठी गरज झालेली आहे, पण फोनचे साईड इफेक्ट्स देखील भरपूर असतात. लोक सामान्यपणे फोन पॅन्ट किंवा शर्टच्या खिशामध्ये ठेवत असतात, पण हे किती घातक ठरू शकतं याचं एक उदाहरण दाखवणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे, ज्यामध्ये महिला खरेदी करत होत्या काही वस्तू, तेव्हाच खिशामध्ये असणारा फुटलेला फोन आणि पुढं असं काय घडलेलं आहे थरकाप उडवणारं, जे पाहिल्यानंतर तुमच्या देखील काळजाचा थरकाप पडून जाईल. सोशल मीडियावरती एका महिलेचा व्हिडिओ प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये एक महिला सुपर मार्केटमध्ये काहीतरी वस्तू खरेदी करताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. तेव्हा अचानक तिच्या पॅन्टमध्ये असलेला खिशात ठेवलेला मोबाईलचा स्फोट होतो आणि फोनला आग लागते. ही घटना ब्राझीलमध्ये असल्याचं सांगण्यात येत आहे. महिलेच्या खिशात ठेवलेला फोन फुटल्याने आग लागली होती. यात महिला गंभीररित्या जखमी देखील झालेली आहे. आजकाल स्मार्टफोनमध्ये जास्तीत जास्त लिथियम आयर्न वापरलं जात आहे. सोबतच यात इलेक्ट्रोडसुद्धा वापरलं जात आहे, जेणेकरून फोन योग्य पद्धतीने चार्ज व्हावा. पण यात जेव्हा काही गडबड होते तेव्हा बॅटरीमधील रासायनिक संतुलन बिघडत असतो, ज्यामुळे फोनमध्ये स्फोट होत असतोय. या महिलेचं नशीबच बलवत्तर होतं म्हणून सुपरमार्केटमधील लोकांनी प्रसंगानुमान राखत ती आग विझवण्यात यश आलेले आहे आणि तिचे प्राण वाचले. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.